जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव कृष्णा रामप्यारे उपाध्याय, राहायला विष्णुनगरमध्ये, अदिती अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 201. आणि माझ्या पालघर शहराचं जे उमेदवारी चालू आहे सर्व पक्षाचं, तसंच मी पण पालघर नगर परिषद निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 11 ब मधून उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे. NCP पार्टीने माझ्यावरती जबाबदारी दिली, जी घड्याळ माझे चिन्ह आहे, त्यातून मी आपल्या लोकांना सांगू इच्छितो की मी या उमेदवारीचे फॉर्म भरले, मला सहकार्य करावं.
पालघरमध्ये शहरात सध्याची सर्वात मोठी गंभीर समस्या कोणती आहे?
सर, मला वाटते आपण पण पालघरचे आहोत, म्हणून सर्वांना तुमची समस्या माझी पण आहे. माझी समस्या माझ्या वाड्याच्या लोकांची पण सेम आहे आणि पालघर जिल्ह्याचे पण सेम आहे. सर्वात मोठी समस्या आहे ती रस्त्याची. आपण बघितलं जे दुर्दैव आपलं पालघर शहरामध्ये होतं, जिल्हा होऊन किती वर्ष झालं तरी पण रस्त्याची काय परिस्थिती. आज जे काम दिसतात आपल्याला ते कामं नाही आहेत, ते फक्त मोठे वरिष्ठ येतील त्यांना त्रास होऊ नये त्यासाठी ते जे म्हणतात ना आपण त्या भाषेला वापरता येत नाही इथे बसल्यावर, म्हणून त्यासाठी ते काम केलेले गेले आहेत. बाकी रस्त्याच्या आणि घाण आपण जे बघतो, एक गोष्टी या इथून मी सांगू इच्छितो की जेव्हापासून आपलं सरकार दुसरी बदलली किंवा सरकार आली कुठली, आपला प्रत्येक पैसा जेव्हा आपण कुठे पण टाकतो त्या पैशातून स्वच्छता भारत अभियान, स्वच्छ भारत अभियानच्या माध्यमातून काही पैसे कपात केले जातात. तर तो पैसा आपला स्वच्छतामध्ये वापरला जातो, पण ती स्वच्छता आपल्याला भेटते का? पण ती स्वच्छता गरजेदार जी आपल्याला पाहिजे ती होत नाहीये, म्हणून त्याच्यासाठी आपण थोडासा प्रयत्न करणार आहे स्वच्छता आणि रस्ता आणि पाणी.
शहरातील पाणी पुरवठा नियमित व दर्जेदार ठेवण्यासाठी तुमची काय प्रतिक्रिया असेल?
बघा सर, आज जसं तुम्ही हे प्रश्न विचारला मला खूप बरं वाटलं, कारण की तुम्हाला माहिती असेल पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर शहरामध्ये, आपल्या मनोर घाटामध्ये तिथूनच पाणी अख्खा मोठे मोठ्या शहराला जातोय. मी जर चुकीचं असेल तर मला माफ करा, कारण की मी एवढा मोठा माणूस नाही की मी सर्व गोष्टी इकडे सांगून देईल. पण एक एवढं सांगून इच्छितो की पालघरची समस्या माझी पण समस्या आहे, पण इथेच माझे काही मित्रमंडळी, काही परिवार, काही कुटुंबदार असे आहेत त्यांच्या घरात पाणी नाही. आज माझ्याकडे मी प्रचारात फिरताना मला जेव्हा जाणीव झालं की लोकांकडे बिलं येतात पण त्याचे पाणी येत नाही, पण त्यांनी कनेक्शन घेतलंय पण कनेक्शन त्याच्या घरापर्यंत पोहोचला नाही. फ्लॅटमध्ये राहणारा माणूस काय विचार करतो की त्याला पाणी त्याच्या घरात भेटावं, तर ते कसं दूर करता येईल. म्हणजे कधी पण आपल्याला माहिती असेल की पाणी जमिनीतूनच गेलेलं आहे, वरून पाणी गेलेलं नाही कुठे, वरून देव आपल्याला पाऊस पाडतो. जे पाणी खालून गेलं आहे तिथून काहीतरी रिक्वेस्ट करून, अर्जी देऊन आपल्याला सहकार्य करून, मोठे लोकांचे संपर्क करून ते पाणी आपल्यावर पोहोचवता येईल. त्यासाठी थोडं चांगलं माणसाचं निवड करणं गरजेचे आहे.
सध्या पालघर शहरात वाहतुकीची कोंडी जोरदार प्रमाणात होत आहे, त्यासाठी काय उपाययोजना?
जी बघा, आपण जे बघतात वाहतुकीचे कोंडी, आज तुम्ही बघत असाल आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या घरी पहिले एक बाईक होती, आज 4 बाईक प्रत्येकाच्या घरी झाली. कार एक होती तर मोठी गाडी बाहेर फिरण्यासाठी, छोटी गाडी गावात फिरण्यासाठी, असे 4 गाडी बाईक घर होऊन गेले. पण आपल्याला पार्क रस्ते तेवढेच आहेत, रस्त्याला रुंदी करण्यासाठी काही ठिकाणी होतात, काही ठिकाणी अडवून ठेवले. तर मी एकच करेल, विनंती करेल की जिथे वन वे करता येईल तिथे आपण वन वे करून टाकू, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. आणि हीच समस्या खूप मोठी आहे. आज आपण बघतो जेव्हा शुक्रवार बाजार असतो पालघरमध्ये, बघा, मी इथे बोलणं योग्य वाटत नाही, पण यासाठी बोलतो की पालघर शहरामध्ये बाजार लावतात ते आपले लोकच लावतात, बाहेरचे लोक कोण लावत नाही. कारण की त्यांना शिकलेले आहेत पण नोकरी नाही, म्हणून ते लोक काय करतात, आपण रोजगारचे धंदा करतात आणि बाजार करतात आणि त्या बाजारामध्ये त्यांना इन्कम होते. पण तिकडे एवढी गर्दी होते, प्रचंड गर्दी होते. काही वर्ष काही महिन्यानंतरच मी बोलतो त्यांना तिकडनं हटवलं जाईल, म्हणून त्यांना पण एक जागा देऊन आपण वाहतुकीची समस्या काढता येईल. वन वे करणं खूप योग्य गरजेचं असेल. आज मोठ्या शहरामध्ये हेच होतंय की तिथे वन वे केलं जातात, मग लोकांना कळते की आज आपल्याला इथून जायचंच नाही मिळत, मग येणारे लोक येतील, जाणारे लोक जाणार नाही, तर दुसरी रस्ता दिला जाईल. वन वे हा खूप चांगला पर्याय राहील पालघरसाठी.
नगर परिषदेत पारदर्शकता वाढवण्यासाठी तुम्ही कोणती नवीन प्रणाली लागू करणार?
बघा सर, याच्यात मी बोलेल तर मी कदाचित माझा भरपूर लोक पकडून घेतील, तू पण मोठा आला रे हुशियार, म्हणून मी याच्यात एकच गोष्टी सांगेल. मी तुमच्या जे तक्रारी निवारण केंद्र असतात त्यासाठी आता मित्रांनो, की जो कोणी हा व्हिडिओ बघतोय त्यांनी एक एवढं लक्षात ठेवा की आता सर्व काही कामं ऑनलाईन केलं जातात. जे काही तक्रारी आहेत तुम्ही तुमच्या मंत्रीपर्यंत, संत्रीपर्यंत, मुख्यमंत्रीपर्यंत ज्यांना पोहोचवायचं आहे त्यांना तुम्ही ऑनलाईन डिजिटली प्रमाणे, पण माझ्याकडे अशी सिस्टम आहे तुमच्या घरात पण पोहोचेल. ऑनलाईन पारदर्शकता आणि जेव्हा तुम्हाला दिसेल की प्रत्येक कामाला किती रुपये काय लागतात ते ऑनलाईनसाठी.
महिलांच्या सुरक्षेसाठी आणि सक्षमीकरणासाठी कोणत्या नवीन योजना राबवणार आहेत?
बघा सर, ह्याच्यासाठी खूप काही खर्च नाही आहे. लोक विचार करत असतील की करायचं नाही, जिथे चा आहे तिथे रा आहे, फक्त काहीच नाही. एक प्रत्येक वार्डात माझा CCTV कॅमेरे असणार आहे, त्याची रिपोर्ट लाईव्ह पोलीस स्टेशनला असणार, नगर परिषदला असणार. ज्या घराच्या मालकाला वाटेल की मला पण याची क्लिप कधी रेकॉर्डिंग पाहिजे त्याला दिली जाईल. सर्वात मोठा आणि सर्वात स्वस्त उपाय आहे सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे.
शहरात आरोग्य आणि सुविधा या प्राथमिक आरोग्य केंद्र सुधारण्यासाठी तुम्ही काय कराल?
आरोग्यासाठी तुम्ही विचारतात सर, इकडं सांगेल की पालघर जिल्हा झाला, आपले मोठे मोठे वरिष्ठांकडे पण लोकांनी आग्रह, रिक्वेस्ट सर्व काही केलं, भाषणं केलं, मोर्चे काढले, पण ते काय झाले नाही. मी एवढंच म्हणेल की जे काही आपल्या स्वास्थ्याला हेल्दी ठेवण्यासाठी जे काही लागतात, समजा सकाळी व्यायाम करणे, योगा करणे, मेडिटेशन करणे, हे मी विनंती करेन. बाबा तुमची आरोग्य जबाबदारी तुमचीच आहे. कोणी मोठा पुढारी किती काय बोलतो तुमचा त्रास सहन घेणार नाही, तर त्यासाठी तुम्ही स्वतःच्या काळजी घ्या. आणि लॉकडाऊन नंतर प्रत्येक जण घेत आहेत कोरोना नंतर, बरोबर असेल तुम्हाला पण माहिती आहे, म्हणून थोडासा अजून त्याचा वाढ करावा लागेल की जेणेकरून आपण मेडिटेशन, योगा, फिटनेससाठी करणार आणि हॉस्पिटलला चांगलं करण्यासाठी आपण विनंती करून त्याला पारदर्शकता आणणार.
पालघर शहराला स्वच्छ बनवण्यासाठी तुमचा खास प्रकल्प कोणता आहे का?
सर एक सांगू का तुम्हाला, स्वच्छ बनवण्यासाठी सर्वात पहिलं काय माहिती आहे का मेन महत्वाचा, आपलं गटाराचं पाणी.
गटारच्या पाणीसाठी बघा, जेव्हा कंपनी टाकली जाते तेव्हा कंपनीला आपले पुढारी लोक, आपल्यासारखे वरिष्ठ लोक, नेते लोक जाऊन दम देतात त्यांना, का चपाती चालू व्हावं, काय त्यांचा कॉन्टॅक्ट चालू व्हावं, काय जाऊ द्या, ते काय पार्टची गोष्ट आहे. मी त्या उद्योगपतीला आणि बिल्डर लोकांना एवढंच विनंती करेन, भाऊ बंधू मालक, तुम्ही लोकांचे पोट भरताय, तुम्ही लोकांना रोजगार देताय, त्यांच्या जीवाशी खेळू नका. फक्त ETP plant टाकण्याची परवानगी द्या. ETP प्लांटला खूप जास्त खर्च येत नाही. तुम्ही जे देतात ना दर महिने चपाती भाजी, त्यापेक्षा कमी पैशात एकदा होऊन जाईल आणि ती पाणी परत रिटर्न होऊन तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये वापरता जाईल, तुम्ही सोसायटी वापरता. म्हणून ETP plant माझा हा पहिला मुद्दा असणार आहे. बघा सर, तुम्हाला माहिती आहे, जर घाण असलं तर घाण काढता येतो झाडू मारून तुला, पण पाणी झालं त्याला काढण्यासाठी काढता येतं. जर पाणी आपण जे आपले पाणी आहे त्याला आपण स्वच्छ करून परत वापरलं तर आपले सुख कचरा असेल तर साफ करता येते लवकरच.
वृक्षारोपण, जलसंधारण आणि पर्यावरण संरक्षणासाठी तुमची काही योजना आहे का?
सर, आता हे जे तुम्ही मुद्दा मांडला ना, हा माझ्या हृदयाचा टच मुद्दा आहे. पालघरच्या लोकांसाठी हा व्हिडिओ म्हणून मी आवर्जून सांगेल, जेव्हा आता निवन फाउंडेशनची गाडी फिरायला लागली पालघरमध्ये, पहिले निवन फाउंडेशनची गाडी नव्हती, तेव्हा जो कोणी जुना व्यक्तिमत्व असेल, माणूस असेल, त्याला माहिती असेल, पालघर बाजारामध्ये शुक्रवारच्या बाजारात कमला पार्क नाक्यावरती, आपले नाक्यावरच आम्ही बाबाची मूर्ती ठेवून तिकडे दरवर्षी प्रमाणे आम्ही गेल्या 9 वर्षी तिथे पाण्या वाटप केलेलं आहे, एप्रिल, मे आणि जूनच्या फर्स्ट वीक पर्यंत. त्यानंतर आम्ही वृक्षारोपण करतो आणि जे तामसई, नालसई, मोखाडा असं दुर्गम गाव आहे जिथे पाण्यात संचय असायचा तिथे त्यांच्या विहिरीत आम्ही टँकरनी आपली जेवढं ऐपत होती, असं बघा ही एकट्याचं काम नव्हतं, त्यासाठी माझे मित्रमंडळी, माझे संस्थाचे लोक, जिथे आपण मी नाव घेईल न्यू जनरेशन सेवा संस्था, त्याचं नाव मी दिलं NGS group of Palghar, त्याला भरपूर लोक ओळखायचं, तर आम्ही ते करायचं. जेव्हा मग गाडी येऊन पालघरच्या लागली तेव्हा आम्ही ते सेवेला स्थगित केलं. आणि पाणी माझ्या खूप हृदयापासून माझ्या आवडतून सेवा आहे की लोकांना पाणी संचय होऊ नये, पाणीचा त्रास होऊ नये, म्हणून आम्ही बाजारात पाणी वाटायचं. आणि वृक्षारोपण त्यावेळेला आम्ही सर की जिथे पाणी वाटायचं तिकडे एक झाड लावून यायचं आणि तिकडे भजन मंडळी जे काय आमच्या शक्ती होती त्यावेळेला 2009, 2010, 11ला सर आम्ही पण काय नव्हते, तर आम्ही सर्व मित्र मंडळी जे लोक काय वेगळ्या कामासाठी पैसे काढा, आम्ही या कामासाठी पैसे काढून हे सेवा द्यायचं. आणि वृक्षारोपण मग माझा जेव्हा वाढदिवस आला किंवा आईचा माझा दिवस त्यावेळेस आम्ही झाड लावण्याचे कामं करतो. माझे पण बरेच मित्र आहेत, त्यांच्या वाडीमध्ये आपण बोलतो माझ्याकडे वाडी नाही, हे झाड घेऊन जा, तुझ्या वाडीत लाव आणि तुला मोठा कर, असे भरपूर कामं इंटरमध्ये चालू असतात. संधी दिली तर पालघर शहरामध्ये परत आपण ते करूया.
पालघरच्या नागरिकांना आपल्याला काय सांगायचं आहे का?
सर बघा, आजच्या घडीला AI, ChatGPT, Facebook, Instagram, mobile मुले सगळे हुशार आहेत, कोणाकडे वेळ नाही. मला वाटते हा व्हिडिओ पण कोण बघणार नाही जास्त लोक.
पण मी एवढं सांगेल की सर्वांनी बघा, न्यूज कोणाचं आहे, कोणी दिलं हे नाही, पण तुमच्यासाठी काय महत्वाचं ते बघा. एवढं सांगेल की बघा, परिवर्तन हा जीवनाचं स्वरूप आहे. तुम्ही जेव्हा बालपणी होते तेव्हा हाफ चड्डी घालून आकडे फिरायचं, ते आत्ता राहू शकतात का? नाही. पण परिवर्तन झालंच पाहिजे. जसं आपण प्रत्येक कामामध्ये परिवर्तन आणू, लाईफस्टाईलमध्ये, सोसायटीमध्ये, रामांमध्ये, तसंच राजकारणात पण तुम्ही एकदा परिवर्तन आणण्याचा प्रयत्न करा. परिवर्तन आला ना तर नक्कीच काय ना काय घडेल आणि नक्कीच चांगलं होईल. त्यातून त्याची फायदा तुम्हाला पण होईल. आज बघा, आपल्याला वाटतोय भरपूर काही चुकी झालं का, मग मी कुठला पार्टीच्या पक्षाचा सपोर्ट सरकार नाही करत आहे, पण त्यातून आपल्याला किती फायदा आपल्याला माहिती आहे ना परिवर्तनमुळेच. म्हणून तुम्ही एकदा परिवर्तनाचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल.